उठावाया वाट दोघे सुभट मायुदे.
हा, भगवंताच्या समोर त्रिशरा आणि खर असणार त्या ठिकाणी असणार बरं का. काय युद्ध करतात महाराज, पण शेवटी देव आहे महाराज, देव कधीच ऐकत नाही. आ आसुरी असणारा संभव राक्षसाचा असल्यामुळे त्या ठिकाणी त्यांचा पराजय आहे, भगवंताचा विजय आहे. अशा प्रकारे असणार हा कथेचा भाग चाललेला आहे.
गरुड नखे सर्पचिरी तेवी श्रीराम बाणे बाण विदारी तोडोन या भूमीवरी भुजगाकारी पसरले.
हा, नाथ महाराज म्हणतात जसा गरुड आहे महाराज, गरुड हा सर्पाला नकानं चिरून टाकते सर्पाला, तसं भगवंतानी असणार बरं का त्रिशरा आणि खर यांना असणार बरं का भयानक जर्जर केलेला आहे. असा हा भगवंत राक्षसाबरोबर असणार युद्ध करायला लागलेला आहे.
राक्षसाचे बाण जाळ वायू तोंडी जेवी भावाळ तेवी श्रीरामे तोडिले सकळ त्रिशरा प्रबळ कोपला.
हा, भगवंतावर ज्या असणार त्रिशरानं बाण सोडले, खरानं बाण सोडले, परंतु महाराज त्या ठिकाणी असणार प्रभू रामचंद्रानं अंगाकडे बाण येऊ दिला नाही, सगळे तुकडे तुकडे बाणानं केलेले आहेत.
त्रिशरा ते बाणी रघुनाथा लावोनी विधिले माता तेनी श्रीराम नव्हे व्याता मने गदा गद गदाक्षता मन मज केली.
हा, मग असणारा त्रिशरण महाराज हातामध्ये गदा घेतली आणि गदा घेऊन भगवंतावर असणार गरगर फिरून धावलेला आहे. असं राम आणि असणारा त्रिशरा खर युद्ध करायला लागलेले आहे.
ते बाणाची मऊ मवाळी रणी अर्पिली पुरुषा जळी तोज पूजिन बाणा जाळी श्रीराम महाबळी मोक्ष भला.
हा, भगवंत असणारा महाबळी आहे. देव अन्यथा कर्तमा कर्तम ज्याची शक्ती आहे महाराज. राक्षसाला कसा ऐकणार महाराज? या राक्षस लोकांचे असणारे बरं का हा हानामार करून असणार राक्षस बरेचसे मारले. हा त्रिशरा आणि खर असणार दोघं जण राहिलेत महाराज त्या ठिकाणी. असं युद्धाचा प्रसंग चालू आहे.
तुझे म्यासा तुझे म्या साहिले तीन बाण माझे तो साये शरदारुण ऐसे बोलून श्री रघुनंदन चौदा बाण सोडिले.
हा, प्रभू रामचंद्रावर जो बाण सोडू लागले महाराज, रामाने सुद्धा असणार त्या खरावर आणि त्रिशरावर ह बाण सोडलेले आहे.
चौदा विद्याची हाती गती तैशी बाणाची निजशक्ती निवरणाची न चले युक्ती धनुष्य हातीचे छेदिले.
हा भगवंतानी महाराज एवढे राक्षस प्रयत्न करू लागले रामाकडे, रामाला मारण्याकरता, परंतु असणार बर का भगवंतानं हातातले हातात वरचे वरीच असणार बाण खलास केले. असं हा प्रभू रामचंद्र हा युद्ध करत आहे बर का.
चौबानी चारी वारू एके साथिर्याची मारू ऐके ध्वज तोडिला सत्वरू एके रबरू छेदिला.
हा प्रभू रामचंद्राने महाराज रथाचे घोडे मारले आणि असणारा रथ सुद्धा मोडला. कोणाचा? खराचा असणार बर का. आणि त्या ठिकाणी राक्षसांना जर्जर केलेला आहे असं प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी महाराज म्हणतात. भयानक असणार युद्ध करतात.
विरत त्रिशरा विरत त्रिशरा अनिला भुई भुई श्रीरामावर घालावा पायी त्याची समर्थन चले काही निर्वाण पायी मांडिले.
हा भगवंताच्या समोर राक्षसांचं काहीच चलत नाही महाराज. शेवटी असणार देवाने निर्वाण मांडलेला आहे, निर्वाण असं त्या ठिकाणी असणार प्रभू रामचंद्र आणि त्रिशरा आणि खर महाराज हा युद्धाचा प्रसंग चालू आहे. आणि राक्षसांना राम अंतक आहे, राक्षसांना कधीच ऐकत नाही महाराज.
कुमार वरदानाचे निजप्रती त्रिशरापासी निर्वाण शक्ती ते तव सज्जोनिया हाती श्रीराम प्रती धाविनला.
हा हातामध्ये शस्त्र घेतलेला आहे त्रिशराणी महाराज आणि असणारा तो रामावर धावलेला आहे. किती बी प्रयत्न असणार बरं का रामाला मारण्याकरता करायला लागलेले आहेत, पण असणार महाराज देव आहे. देवाला असणार त्या ठिकाणी असणारा अवतार असणारा धरलेला आहे. कशाकरता? जगाच्या कल्याणा संताच्या विभूती देहे कष्टविती परोपकारे. भगवंताचा अवतार आहे महाराज आणि तो अवतार राक्षसांना मारण्याकरताच आहे असं त्या ठिकाणी असणार बरं का. त्रिशरा खर आणि प्रभू रामचंद्र यांचं युद्ध चालू आहे.
कुमार शक्ती तिरुसरा हाती देखोनी असुर कापती सुरवर कापती तू भूत तळी ऋषीवर धावती केवी रघुपती वाचेल.
हा सगळ्याला विचार वाटू लागला, आता हे त्रिशरान खर असणार रामावर धावलेले आहेत, शस्त्रास्त्र घेत घेऊन धावलेले आहेत, आता राम असणार वाचेल का असं सर्वांना त्या ठिकाणी असणारी काळजी पडली महाराज. सगळे तळमळ करू लागले.
कुमार शक्ती मारावेने इंद्र चळती चळी कापे आपण चळी कापे आपण धाके कापती रुद्रगण यम वरुण कापती.
ज्या असणार महाराज खराला गंधर्व, देवलोक, मरुद्गण हे सर्वच असणार त्या ठिकाणी महाराज भेतात. एवढे राक्षसाचा अधिकार महाराज भयानक क्रूर आहेत आणि त्या क्रूर अवस्थेमध्ये आणि तो कोणालाच ऐकत नव्हते महाराज. असे राक्षस होते आणि त्यांना सर्व देवलोक सुद्धा भेट होते.
धाके कापती सुरसुरा धाके कापती यक्षन किनर शक्ती अतिशय दुर्धर केवी रघुवीर साहिल.
हा, ज्या खराच्या हातामध्ये शक्ती आहे महाराज आणि असणारं सर्वांना वाटू लागलं ही जर शक्ती हाणली तर प्रभू रामचंद्र वाचेल का, असं सर्वांना त्या ठिकाणी महाराज शंका निर्माण झाली. परंतु असणार महाराज त्या ठिकाणी खर आणि दूषण रामाबरोबर युद्ध करायला लागलेले आहे.
शस्त्र दुर्धर त्रिजगती केवी रघुप रघुवीर साहिल. एवढीच आहे ओवी, ओवी एवढीच आहे. पुढे घेऊ का? शस्त्रधुर तिरजगती त्रिशरा मोक्षनिया चिंती श्रीरामाच्या निजगाती सक्रोध शक्ती मोखिली.
हा, भगवंतावर असणार बरं का त्रिशराला राग आलेला आहे, हातामध्ये शक्ती घेतलेली आहे आणि रामाला मारण्याकरता तो असणार बरं का भयानक असणारा धावलेला आहे.
सर्व शक्तीची श्रीराम शक्ती त्यावरी न चले शक्तीची गती. शक्तीचे वंदोनिया श्रीरामूर्ती चक्षक चरणी निश्वाती पाळली.
हा, काय महाराज एवढी मोठी शक्ती असणार ज्या त्रिशराच्या हातामध्ये आहे आणि त्या ठिकाणी शक्ती हल्ली महाराज. परंतु महाराज म्हणतात त्या ठिकाणी एवढी जरी शक्ती हल्ली तरी पण असणार बरं का भगवंतानी त्या शक्तीचा पराजय केलेला आहे.
शस्त्रदेवता म्हणे आपण होता श्रीराम दर्शन माझे झालो निया बंदी मोचन काळे वंदन त्रिशिराचे.
काळे वदन त्रिशराचे. महाराज म्हणतात एवढी शक्ती महाराज त्रिशरानं सोडली, परंतु त्या शस्त्रानं विचार केला शक्तीनं, हे असणारे क्रूर राक्षस आहेत महाराज, यांना काय सहाय्य करावं? भगवंताला सहाय्य व्हायचं महाराज. ती शक्ती रामाच्या भाताड्यामध्ये जाऊन बसली महाराज. कशाचं मारणं आणि कशाची रामाला असणार बाण लागते. अशा प्रकारे राक्षसांचे असणारं शस्त्रास्त्र रामाचे असणार बरं का भाताड्यामध्ये जाऊन बसू लागले.
करावया राक्षसा घात शक्ती रिघाली श्रीराम भात्यात देखोन तिसरासी चिंताद्भुत विपरीत अवस्था ओढवली.
हा, त्रिशरानं एवढी शक्ती मारली महाराज, परंतु असणार बरं का रामाला तर लागली नाही, पण रामाच्या भाताड्यामध्ये जाऊन बसली असणारी बरं का. आणि मग त्रिशराला वाटलं की आपले शस्त्र समोरच्या वीराला असणार साहेब वाघेल व्हायला लागलेले आहेत, मग आपलं या ठिकाणी काय चालणार आहे, अशा प्रकारचा दुःखी झाला तो त्रिशरा.
माझी आजी का निज शक्ती ते वश्य झाली श्रीराम परती. आता मोची खुटली गती राक्षस शांती श्रीरामे.
आ अहो माझी शक्ती श्रीरामाला सहाय्य झाली, मग आता युद्धाचा प्रसंग काय करावा महाराज, आपलं मरण ओढवलं असं त्या ठिकाणी त्या असणार बरं का त्रिशरा असणार त्या ठिकाणी असा बोलू लागलेला आहे.
रणी मारणे का मरणे हा निश्चय करोनी तेने खर्ग तोळोनिया तळपणे हाकी शस्त्राने श्रीरामा.
हा अति सत्राणे असणार बरं का हा त्रिशरा आणि खर रामाबरोबर भयानक असणार महाराज युद्ध करू लागले. परंतु असणारा राम त्यांना कधीच ऐकत नाही. असे राक्षस त्या ठिकाणी खूप रागामध्ये येऊ लागले. परंतु असणार महाराज म्हणतात की त्या ठिकाणी पराजय आहे राक्षस लोकांचा.
श्रीरामे सोडिला त्रिशरा तेनी तोडिल्या खर्गदारा. त्रिशरासी लागला पिसारा तेने आंबरा उडविला.
भगवंतानी असणारा प्रभू रामचंद्राने महाराज बाण सोडला. बाणाच्या वाऱ्यानं असणारा त्रिशरा महाराज आकाशापर्यंत असणार उडून गेलेला आहे. असा प्रभू रामचंद्राचा बाण आकाशापर्यंत असणार प्रकार त्रिशराला उडवलं, असा प्रकार घडलेला आहे.
पिशाऱ्याचे प्रब बर प्रबळ बळ रविचंद्र सी रशी मंडळ दाखविले ध्रुवमंडळ रणकनो कल्होळ श्रीरामा.
प्रभू रामचंद्राचा प्रताप असा आहे महाराज, ज्या बाणाने असणार महाराज ध्रुवमंडळ सूर्यमंडळ अशापर्यंत असणार बर का राक्षस उडवले बाणाच्या पिशाऱ्यानं महाराज. एवढी असणारी शक्ती भगवंताची आहे, म्हणून असणार बर का त्या ठिकाणी राक्षस मारतात.
गायोईन आली भोंडी तळी पडली मुरकुंडी धरून यावा हे नाकी तोंडी बाणार्ध गंडी दंडीला.
आ भगवंताचा बाण लागल्यामुळे असणार महाराज नाकामधून रक्त रुधिर वाहायला लागलेलं आहे, कानामधून रुधिर वाहायला लागलेलं आहे, असे असणारे व्याकुळ राक्षस पडलेले आहेत.
त्रिशरा सावध राहोनी पाये अंग परतकीन देखो घ्यावे. मने मजला जावे काये मिथ्ये वये रामाचे.
हा मग असणारा त्रिशरा पाहू लागला, सावध झाला. मला काय झालं सण म्हणले, स्वप्न पडलं काय, झोप लागल्यासारखं कसं काय झालं, असा तो त्रिशरा रामाला पाहून म्हणू लागलेला आहे.
चाला सर्वांगी सावध सावध शस्त्राशस्त्री सदद बुद्ध करावया श्रीरामाच्या वध अतिक्रोध चालिला.
हा, राक्षस आहेत महाराज, किती जरी असणार बरं का त्यांचा पराजय झाला तरी पण जोरच काढतात महाराज. रामालाच मारतो, रामालाच मारतो असं असणार त्रिशरा आणि खर म्हणू लागलेला आहे.
जेवी पतंग दीप दीपासी मागे सरणे नाही त्यासी तेवी गिळावया श्रीरामासी अतिक्रोधी निघाला.
हा, नाथ महाराज दृष्टांत देऊन सांगतात, दिव्याला असणारा पतंग नावाचं किडू असणार बरं का विझवायला जाते तर तेच स्वतः पंख जळून मरतंय महाराज. तसे रामावर त्रिशरा आणि खर दुषेण धावलेले आहेत महाराज त्या ठिकाणी, परंतु असणार राक्षसच त्या ठिकाणी मरतात.
हा कदे कोनिया तबके पसरोनिया तिन्ही मुखे आला श्रीराम सन्मुखे जेवी आतं आतंक प्रळयाती.
हा, भगवंताच्या समोर महाराज मोठं असणारं मुख पसरलेलं आहे, आरोळी मारलेली आहे, असा तो राक्षस त्रिशरा असणार बरं का. रामाला गिळू पाहतोय, रामाला म्हणतोय रामा तुम्हाला मी खातो असा बोलू लागलेला आहे.
श्रीराम गिळवया एकसरे काम क्रोध लो लोभ दरे मुखे पसरली तटाकारे अति दुर्धरे समसमती.
हा, ते असणारा दाडा विक्राळ आहेत महाराज, लाल भडक जीभ आहे राक्षसाची आणि प्रभू रामचंद्राला खाण्याकरता धावलेला आहे. काय त्या राक्षसाचं शरीर आहे महाराज, उग्र रूपाचे राक्षस आहेत आणि रामावर असणार धावतात महाराज. राम असणारा त्या ठिकाणी कुणालाच भेट नाही महाराज. त्याला काय भे महाराज, रामाला कसल्याच प्रकारची भीती नाही.